ज्याच्या घराची हिस्ट्री आहे, ज्याच्या शेतामध्ये जमिनीमध्ये कधी कधी काम करताना काहीतरी सापडतं, ज्याच्या घरामध्ये पूर्वजांकडून लिहून आलेली काही कागदपत्र आहेत मोडी लिपीतली किंवा ताम्रपटावरती, ज्याचा खूप मोठा वाडा, गडी अशा प्रकारे काय आहे.
हां. हां. ओके. हां. हां.
रॅडिओमीटर म्हणून येतं, फ्लॅश सोडतं खाली आणि त्या फ्लॅशमध्ये जिथेही जुन्या काळचं खूप जुनं मेटल जास्त रूपामध्ये आहे, स्कॅनर्स आहेत मोठे जे जमिनीखालचे तळमजले पण दाखवले जातात, गुहा असतात त्या दबलेल्या खाली, त्या गुहा दाखवल्या जातात.
हां. हां, बरोबर.
मेटल कुठलं आहे त्याचं बायफर्फिकेशन होतं.
ओके.
स्कॅनरमध्ये जर प्युअर गोल्ड असेल तर गोल्डला गोल्ड लिहून येतं, स्वप्नात येतं म्हणून लोक मशीन घेतात metal detector. माग पाया साईडने जन्म घेतलाय ज्याने, त्याला हे दिसतं असं म्हणतात.
हं.
काहींच्या अंगात येतं, त्यांना ते कळतं, जागा दाखवतं म्हणून मशीन लावतात. ह्याला कायदा आहे, ह्याला नियम आहे.
ओके.
1878 ट्रेझर टो ऍक्ट आहे, त्यानुसार हे करणं बाध्य आहे.
हां.
आपले लाडके प्राईम मिनिस्टर मोदीजींना मी मेल पण केला होता की ह्या कायद्याविषयी जरासं लक्ष घालावं. 1878 ट्रेझर टो ऍक्ट आहे, तो ब्रिटिश राणी व्हिक्टोरियाचा असंच लिहून येतो. कोल्हापूरला एक बिडशेड नावाचं गाव आहे, तिथे आकाशातून सोन्याचा पाऊस पडतो सांगतात, तुम्ही ऐकलं असेल. बारीक बारीक सोन्याच्या मुगाच्या डाळी एवढ्या मोहरा तिथे सापडतात. त्याने त्यांच्या राण्याचा पण जोहर केला आणि 2 उंटावरच्या गाड्या भरून ते जे होतं ते त्या किल्ल्याच्या मागच्या साईडला ध्रुव तारा जिथे दिसतो त्याच्या खाली एक विहीर आहे, त्या विहिरीमध्ये टाकून ती विहीर गाडून टाकली. सोनं सापडल्यावर पुढे प्रोसिजर नाही, सोनं शोधण्याच्या आधी प्रोसिजर आहे.
नमस्कार, मी ganeshkumbhar आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो Gosht Faydyachi या आपल्या पॉडकास्टमध्ये. मंडळी, तुम्हाला अशी कधी बातमी कळाली आहे का की अमुक अमुक गावामध्ये खूप सारा खजिना सापडला, अर्थात सोनं सापडलं? तुम्ही हे ऐकलं असेल आणि पाहिलंही असेल. पण मी हे का बोलतोय, कारण आज आपण याच गोष्टीवर चर्चा करणार आहोत की सोनं ज्यावेळेस सापडतं याचा काय कायदा आहे. तर या सगळ्या गोष्टीवरती आपण आजच्या पॉडकास्टमध्ये चर्चा करणार आहोत. आणि ही चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत जयंत मांढरे सर, जे मेटल डिटेक्टरचे इंटरनॅशनल डीलर आहेत. सर, तुमचं आमच्या स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, माझं नाव जयंत मांढरे. माझं मेटल डिटेक्टरचा व्यवसाय मागच्या 15 वर्षापासून आहे. माझं ऑफिस आहे मुंबईला आणि पुण्याला आणि दिल्लीला पण माझा एक ऑफिस आहे. ह्या सगळ्या मशीनी ज्या आहेत metal detector, हे बाहेर देशातून इम्पोर्ट होतात.
हां.
हे हायफाय क्वालिटी असते, एकदम जेन्युइन क्वालिटी असते आणि त्याच्यामागे खूप स्टडी आहे. हे नॉर्मल metal detector आणि त्याच्यापेक्षा हायफाय पण 7 लाखापर्यंत मोठ्या मशीनी भारतामध्ये विकल्या, ज्या मी विकल्यात.
ओके. ओके.
आणि 15-15, 20-20 लाखाचे पण metal detector, त्यांना स्कॅनर सांगतात आणि त्याच्या टेक्नॉलॉजी वेगवेगळ्या येतात.
ओके.
हां, त्याच्या व्यतिरिक्त एक आपण विषय घेणार आहोत, एक लोकेटर म्हणून एक स्कॅम चालतो.
हां.
हां, जे हातातल्या हातात मशीन धरायचं आणि जिकडे खजिना किंवा धातू जुना गाडलेला आहे तिकडे जाऊन ते फिरतं.
हां. ओके.
हां, तर त्याच्याविषयी पण आपण मोठा खुलासा, कारण का बरेच लोक ह्याच्यामध्ये फसतायत आणि शेवटी त्याच्यातून निष्पन्न काहीच होत नाही. ते ज्याप्रमाणे बनवलं आहे त्याच्यातच पूर्ण स्कॅम आहे.
हां. ओके. ओके.
हां, तर ते लोकांना कळत नाही.
आणि तथ्य कशात आहे आणि कशात नाही हे लोकांना आपल्या ह्या पॉडकास्टमध्ये कळणार आहे. प्लस मशीन कुणी घ्यावी, metal detector कुणी घ्यावं, मी साधारण भाषेत बोलतो.
हां.
मशीन हे कुणी घ्यावं, कुणी घेऊ नये, कुणासाठी फायद्याचं आहे, कसं फायद्याचं आहे, किंवा काही काही लोकांना माझे कस्टमर, हजारो कस्टमर झालेत माझे, काही काही लोक येतात ते त्यांच्या बजेट घेऊन माझ्याकडे येतात, तर मी त्यांचं बजेट बनवून बघून मी मशीन त्यांना देत नाही.
हां. हां. हां.
तर मी त्यांच्या गरजेनुसार, म्हणजे महाग मशीन असो, ती महाग तर महाग त्यांना घ्यावी लागेल, मग तो डिसिजन त्यांचा असतो.
ओके. हं.
तर पूर्ण लॉयल बिझनेस करतो आणि मी पहिला मराठी आहे भारतामध्ये जो हा बिझनेस करतो.
ओके.
मी खूप ह्याच्यामागे स्टडी केली आणि आता माझा स्टेबल बिझनेस आहे. metal detector स्वतः ऑपरेटर होतो एकेकाळी.
ओके.
हां, तर मी metal detector लोक मला कुणी हायर केलं तर मी जातोही.
बरं.
कायदेशीर काम करतो. कायदेशीर काम कसं करायचं हे आज आपण बोलणार आहोत. ह्याचे नियम काय, कायदे काय, हे पण आज लोकांना कळेल आणि कशा प्रकारे काम केलं जातं, फिनिश कसं केलं जातं, हे आज ह्या पॉडकास्टमध्ये आपण बोलूया.
हां. मला एक सांगा, आता खजिना हा जो विषय आहे, तो एक्झॅक्टली कसा शोधला जातो आणि कुठल्या भागात सापडतो?
ज्याला ऐतिहासिक बेस आहे, ज्याच्या घराची हिस्ट्री आहे, ज्याच्या शेतामध्ये जमिनीमध्ये कधी कधी काम करताना काहीतरी सापडतं, ज्याच्या घरामध्ये पूर्वजांकडून लिहून आलेली काही कागदपत्र आहेत मोडी लिपीतली किंवा ताम्रपटावरती, ज्याचा खूप मोठा वाडा, गडी अशा प्रकारे काय आहे, एखाद्या भागामध्ये दरोडेखोर राहायचे जुन्या काळी, किंवा तुम्हाला इतिहासाची आवड आहे
हां. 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 ओके. हां. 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 ओके.
तर तुम्ही ह्याच्यामध्ये पडावं. स्वप्नात येतं म्हणून लोक मशीन घेतात, metal detector मागतात, खूप नुकसान आहे.
हां.
आजकाल एक चालतं, आजकाल ना खूप पूर्वीपासून चालतं, पायाळू,
हां.
जो पाया साईडने जन्म घेतलाय ज्याने, त्याला हे दिसतं
हं. बरं.
असं म्हणतात.
ओके.
काहींच्या अंगात येतं, त्यांना ते कळतं, असं पण आहे की स्वप्नात येतं आणि जागा दाखवतं, ते जागा दाखवत नाही म्हणून मशीन लागतं.
हो. ओके.
त्यांनी ह्याच्यामध्ये पडू नये. दिसतंय, बघतोय, आवाज येतोय, हे सगळं मानसिक भ्रम आहेत. तर माझं म्हणणं आहे की ह्याच्यामध्ये पडू नये, सायंटिफिक बेस असावा तर तुम्ही ह्याच्यामध्ये पडावं.
ओके. समजा एखाद्याचा जुना वाडा आहे आणि त्याला असं वाटतंय, की बाबा आपल्या घरामध्ये आपल्या पूर्वजांनी काहीतरी ठेवलं असेल. तर मग ते शोधण्याची प्रोसिजर काय?
हे metal detector आहे.
हं.
जसं फेअर अँड लावून कोणी गोरा होत नाही, तसं metal detector घेऊन तुम्हाला लगेचच्या लगेच काही मिळत नाही.
हां. ओके.
हे metal detector खिळ्यापासून बिअरचे बॉटल can जे येतात ते, त्याची झाकणं, ॲल्युमिनियमची ज्या गोष्टी, ह्या सगळ्यांना आवाज करतो.
हां. ओके.
याला ऑपरेटिंगची एक पद्धत आहे.
हां.
ह्याचे आपले ट्रेनिंगचे व्हिडिओ आहेत, हे तर आपण बोलूच पुढे. ह्याला ऑपरेटिंगची पूर्ण पद्धत आहे.
हं.
तुमची रिक्वायरमेंट काय असावी ह्याचा पूर्ण एक पॅरामीटर्स आहेत.
ओके.
ज्यावेळी तुम्ही आम्हाला सांगता की आमचं असं असं, आम्हाला असं असं माहिती आहे किंवा अशा अशा गोष्टी आमच्याकडे असा असा इतिहास आहे, मग त्या अनुषंगाने आपण हे ठरवतो की तुम्ही मशीन घ्यायचं, metal detector घ्यायचं किंवा नाही घ्यायचं.
हां. ओके.
हां, आता ह्याच्यामध्ये ना वेगवेगळ्या VLFमध्ये हे काम करतं. व्हेरी लो फ्रिक्वेन्सी तरंगा, जमिनीमध्ये फ्रिक्वेन्सी जाते, ती त्या मेटलमधून पास होते, ती रिसिव्हर रिसीव्ह करतो, ट्रान्समिट आणि रिसीव्ह.
ओके. हां. हां.
रिसीव्ह झाल्यानंतर वरती ॲनालिसिस होऊन त्यांच्या प्रत्येक कंपनीच्या R&D प्रमाणे त्याला तुम्हाला ते वरती एक शो करतं इंडिकेटर.
ओके.
त्या इंडिकेटरचे अर्थ काय आहेत हे आमची एक्सपर्टीज असते, हे तुम्हाला समजवणं स्टार्टिंगला.
ओके.
हां, हे अशा प्रकारे काम करतं. हे नॉर्मल metal detector. आता मेटल डिटेक्टरमध्ये अपग्रेड, एंट्री लेवल, हॉबी आणि प्रोफेशनल.
हां. हां. ओके.
प्रोफेशनलमध्ये स्कॅनर येतात.
बरं.
ते स्कॅनर खूप मोठे मोठे असतात आणि त्यांना डेप्थ जास्त असते.
हं.
Metal detector 2-4 फूट, 5 फूट, 7 फूट, 8 फूट जाऊ शकतं. रेअरेस्ट रेअर घटना आहेत की 10 फूट, 12 फूट.
ओके.
पण त्याला जर भर पडली असेल तर ती काढावी लागते. दोन वेगळ्या माती असल्या तर त्याला थोडंसं डिस्टर्ब होतं.
ओके.
जर तुमच्याकडे पुरावे असतील तर एक 100% मेटल डिटेक्टरचा एक पर्सेंटेज आहे काम करायचं आणि बाकी तुमचं IQ level, तुमची मेहनत, ह्याचा समुदाय तुमचा रिझल्ट आहे.
हां. ओके.
मग स्कॅनरमध्ये 2-2, 3-3, 4-4 लाखाच्या वरती स्कॅनर येतात.
ओके.
मोठे मोठे जे स्कॅनर आहेत ते स्कॅनरमध्ये जमिनीखालचे तळमजले पण दाखवले जातात.
हो.
गुहा असतात ज्या दबलेल्या खाली, त्या गुहा दाखवल्या जातात.
हां, बरोबर.
मेटल कुठलं आहे त्याचं बायफर्फिकेशन होतं, त्याचं विश्लेषण होतं, कुठलं मेटल असू शकतं.
ओके.
स्कॅनरमध्ये जर प्युअर गोल्ड असेल तर गोल्डला गोल्ड लिहून येतं, पण त्याच्यामध्ये काही काही गोष्टी आहेत ज्या समजाव्या, म्हणून तुम्हाला प्रॅक्टिस किंवा समजणं फार महत्त्वाचं आहे.
वाह!
म्हणून आम्ही प्रत्येकाला सांगतो की तुम्ही घेतल्यावर तिला समजून घ्यायचं, त्या डिटेक्टरला तुम्ही समजून घ्यायचं.
हां.
कातकरी समाज आहे, त्यांना शब्द झाराकरी आहे, हे तिथे चाळतात आणि त्यांच्यावर ते उदरनिर्वाह करतात.
हां. ओके. हां. करेक्ट.
तर तिथेही त्यांना metal detector खूप कामाला येतं, कारण का पूर्ण 16 फूट वॉटरप्रूफ मशीन असतात.
बरं.
वॉटरप्रूफमध्ये IP68, IP68चा अर्थ असा असतो की अर्धा तास तुम्ही पाण्यामध्ये 16 फुटापर्यंत ती मशीन बुडवू शकता.
हं.
16 फूट सबमर्जिबल.
ओके.
ते आता तर नवीन नवीन टेक्नॉलॉजी जे आहेत याच्यामध्ये तर खूपच, आता पहिले तर 10, 8, 7, 8, 10 फुटाच्या मशीन यायच्या.
हां.
ग्रॅडिओमीटर म्हणून येतं जे फ्लॅश सोडतं खाली आणि त्या फ्लॅशमध्ये जिथेही जुन्या काळचं खूप जुनं मेटल जास्त रूपामध्ये आहे तिथे जमिनीची गुरुत्वाकर्षण शक्तीने चार्ज होऊन तिथे गरमी तयार होते आणि त्या गरमीला ते जे स्कॅनर्स आहेत मोठे जे, ते त्यांना रेड कलरमध्ये दाखवतात, नॉर्मल सॉईल ग्रीन कलरमध्ये दाखवते आणि येलोमध्ये असे वेगवेगळे कलर दिसतात.
हां. हां. ओके. हां.
जर मिनरल, आता ह्याच्यामध्ये डिस्टर्बन्स असा आहे की मिनरल असतात, कारण का आपल्या घरातले जे धातू आहेत हे त्या मातीतून मिनरल काढून बनलेले आहेत, त्यामुळे ते डिस्टर्ब करतं.
हां. बरोबर.
तर हे समजण्यासाठीही एक्सपर्टकडून metal detector परचेस करणं किंवा तुमच्या बुद्धीच्या त्याच्यावर जो डिटेक्टर विकणार आहे त्याच्याशी तुमचा ताळमेळ होऊन तुम्हाला समजणं फार महत्त्वाचं आहे.
हां. मग समजा एखाद्याच्या घरात आपलं त्यांना वाटतंय की आहे सोनं. मग ते जेव्हा सोनं सापडतं, तर पुढे काय प्रोसिजर होते?
सोनं सापडल्यावर पुढे प्रोसिजर नाही, सोनं शोधण्याच्या आधी प्रोसिजर आहे.
बरं.
जे पण तुमचं कलेक्टर ऑफिस जवळचं असेल किंवा तहसीलदार ऑफिस किंवा कलेक्टर ऑफिस, इथे तुम्ही सांगणं, जाऊन सांगणं किंवा पत्रव्यवहार करणं खूप गरजेचं आहे किंवा आमच्याकडे असं असं आहे.
हां.
जर तुमचा इतिहासात तुमच्याकडे काहीतरी पुरावा असेल तरी पण तुम्हाला हे जिल्हाधिकाऱ्यांना सांगावं लागतं आणि त्यांच्याकडून पुढची यंत्रणा हालचाल करून मग तुम्हाला ते पुढचं प्रोसिजर कळून जातं.
हां. ओके.
किंवा तुम्ही आम्हाला कॉल केला, ज्याने विचारलं त्याला आम्ही ते सांगतो की असं असं हे हे प्रोसेस आहे.
ओके.
आम्ही जेव्हा जातो, कोणी आम्हाला बोलवतं की बाबा आमच्याकडे असं आम्हाला सांगितलंय, असं असं वाटतंय, तेव्हा पण आम्ही प्रोसिजरनुसारच काम करतो.
हां. आता हे तर कळालं की यासाठी एक कायदा आहे आणि त्या कायद्याअंतर्गतच आपण सोनं शोधू शकतो किंवा सापडू शकतो.
कामं करावी. हो.
आता मला सांगा, महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये सगळ्यात जास्त सोनं कुठल्या भागात सापडलं गेलंय?
भारतात सर्वात जास्त मोगलांच्या स्वाऱ्या कुठे झाल्या?
हां.
त्या काळी बँका तर नव्हत्याच.
हां.
हिंदू मुसलमानांना घाबरून ठेवायचे, मुसलमान हिंदूंना घाबरून ठेवायचे. आणि जेव्हा हिंदुस्थान पाकिस्तान जेव्हा फाळणी झाली त्यावेळी त्या अलवर, पंजाब, हरियाणाच्या पट्ट्यामध्ये बरंच सोनं आहे.
हां. ओके.
तर त्याच्या व्यतिरिक्त कर्नाटक सर्वात संपन्न ह्या गोष्टीमध्ये आहे. तर कर्नाटकामध्ये जुन्या काळात लिपीचे दगड सापडतात, ज्याला कोरून सगळं ठेवलेलं आहे.
ओके. हं.
आता ह्याच्यामध्ये लिपीवर सिम्बॉलिक बनलेले चित्र, त्या चित्राचे प्रत्येक चित्राचे अर्थ आहेत.
हां.
त्याच्यावर कधी बैलाचं चित्र, कधी गाढवाचं चित्र, कधी शंकराची पिंड, कधी सूर्य, चंद्र, असे बऱ्याच प्रकारचे त्याचे अर्थ आहेत.
हां.
जसं फिलिपाईन्सला यामाशिता ट्रेजर हे जगामध्ये सर्वात प्रसिद्ध यामाशिता ट्रेजर.
हां. हां.
तर त्याच्यासारखंच भारतामध्ये पण होतं. पण भारतामध्ये ज्यावेळी इंग्रज आले त्यावेळी बरीच नासधूस झाली.
हां.
इंग्रजांनी आपल्या इथून अमाप संपत्ती घेऊन गेले.
बरोबर.
आणि कर्नाटक, त्यानंतर आपला महाराष्ट्र जर म्हटलं तर निजामशहाचा एरिया मराठवाडा,
ओके.
सर्वात जास्त सोनं जे सापडलं ते निजामशाहीमध्ये, मराठवाड्यामध्ये सापडलं. त्यानंतर आपला विदर्भ, विदर्भातल्या अमुक एवढ्या भागामध्ये मध्यंतरी काही एक गोष्ट आली होती, अकोला जिल्ह्यातील पातूर गाव, औरंगजेबाचा मुलगा, मला ऐतिहासिक पूर्ण पुराव्यानिशी माहीत नाही, माझ्या कस्टमरकडून जेवढं ऐकलंय, बोलता बोलता कोणी बोलतो तर इंटरेस्टिंग स्टोरी असतात.
हं. हां.
ते आता बुऱ्हाणपूरची एक स्टोरी आली होती बघा टीव्हीला, की कॉईन सापडतात तिकडे.
हां. हां, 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 हां.
हां, अशा गोष्टी असतात. ते रोडचं काम चालू असताना ते त्या साईडला सापडलं, पण त्याच्या आधी तिथून मुरुम उचलून बाकी एका शेतामध्ये टाकला माती उचलून, तर त्या शेतामध्ये सगळे तुटून पडले होते.
हां. ओके.
तर हे सापडतं, ही गोष्ट खरी आहे.
आता हे कुठे कुठे सापडतं? हे समुद्रावर खूप सापडतं.
ओके.
हां, तिथे विकसित शहरं झाली तिथे हे खूप कमी आता सापडतं.
हां.
क्वचित एखादी घटना माहीत पडते.
हां.
हां, कर्नाटक हा ह्याच्यामध्ये प्रमुख स्रोत आहे. कर्नाटकात विजापूर, जे आता विजयपूर आहे, विजयपुरा, हे सर्वात, कारण का मुस्लिम आक्रमण एवढी व्हायची की ते सगळं लुटलं जायचं आणि ते तिकडे जायचं.
हां, हां. हं. बरोबर.
विजापूर आदिलशाही सगळ्यांना माहिती आहे, निजामशाही, आदिलशाही आणि मोगलांच्या याच्यामध्ये MP मध्ये खूप सापडतं. याच्यामध्ये बंजारा जातीचा खूप रोल आहे. एक लाखा बंजारा होता त्या काळी, त्याचा तो आज का म्हणजे आजपर्यंत तो एशियातला सर्वात मोठा व्यापारी होता असं सांगितलं जातं.
हां. ओके.
आणि त्यांच्याकडे ॲट ए टाइम त्याच्या एका टोळीकडे हजार हजार गाढवं असायची, बैलं असायची आणि त्यांच्यावर तो लादून राजांचं सोनं इकडून तिकडे पोचवायचा.
बरं. ओके.
पण हे करत असताना त्या काळी आक्रमणं बरीच व्हायची, लूटमारी त्यावेळी व्हायची.
हां.
तर ते लोक युद्ध करायचे आणि तिथे गाडून ठेवायचे किंवा ते न्यायचं म्हणून गाडून ठेवायचे. तर जिथे इथे राजस्थान टॉपला ह्याच्यामध्ये आणि MP असा एक पट्टा आहे वेस्ट बेंगॉलपर्यंत.
बरं.
आत्ता अलीकडचीच एक आपल्या कस्टमरची गोष्ट आहे, तिथे मशिनी metal detector गेले आपले. एक मालदा म्हणून जो जिल्हा आहे पश्चिम बंगालमध्ये, जो बांगलादेशच्या बॉर्डरवर आहे, मला एक्झॅक्ट लोकेशन माहीत नव्हतं, त्याने सांगितलं म्हणून माहिती आहे.
हां.
3 किलोमीटर बाय 15 किलोमीटरचा एक पट्टा आहे, तिकडे तिकडे ते सापडतं आणि खूप मोठ्या प्रमाणात सापडतं.
ओके.
तर प्रशासनाने तिकडे लक्ष दिलं तर खूप आपल्या देशाचं भलं होईल. तर मला एक मध्यंतरी ना गुजरातमधून एका मुलाचा फोन आला होता, 20-22 वर्षाचा मुलगा असेल तो.
हं.
त्याने मला सांगितलं की अलाउद्दीन खिलजी तिकडे आला होता, ह्याचा पंजोबाचा कोणी असेल याचा पूर्वज, तो तिथे सेनापती होता, प्लस त्याचा वास्तुशास्त्रज्ञ, ज्योतिषाचार्य असं काय असेल, वास्तुशास्त्र बघतात ते.
हां.
तर त्याने अलाउद्दीन खिलजी जसं पद्मावतीसाठी ती जी हे होती राणी, तिच्यासाठी जसा हे होता तसं त्याने ह्याला पण पत्र पाठवलं, तुझ्या जेवढ्या राण्या आहेत तेवढ्या मला पाठवून दे.
ओके.
तर तो एक किल्ला आहे, त्या किल्ल्याच्या बाजूचं ते गाव आहे, त्या गावात आता कोणी राहत नाही, 2, 4, 10, 20 माणसं राहतात असं त्यानेच मला सांगितलं.
ओके.
बाकी गाव ओसाड पडलेलं आहे. त्या राजाच्या त्या जो सेनापती होता त्याने वास्तू आणि ज्योतिष काय बघितलं आणि त्याने सांगितलं की आपण हे जिंकू शकत नाही. त्याने त्यांच्या राण्याचा पण जोहर केला आणि 2 उंटावरच्या गाड्या भरून ते जे होतं ते त्या किल्ल्याच्या मागच्या साईडला ध्रुव तारा जिथे उगवतो, जिथे दिसतो, उगवतो का जिथे दिसतो, त्याच्या खाली एक विहीर आहे, त्या विहिरीमध्ये टाकून ती विहीर गाडून टाकली.
बरं. हं. हं. ओके.
हां, आता हे जेव्हा एखादा माणूस सांगतो तर मी त्या गोष्टी त्या काळाशी आणि ह्याच्या बोलण्याशी मॅच करतो आणि ते माझ्या तथ्यावर बसतं का नाही, तथ्य आहे का नाही याच्यावर मी विचार करतो.
हं. हां.
पण ती गोष्ट होण्यासारखी नव्हती, कारण का ते आपल्या सरकारचं आहे.
हां.
इतकं मोठं बघितल्यावर माणसाला ते सहन होणं शक्य नाही.
बरोबर आहे.
ते आपल्या देशाचंच भलं व्हावं त्याच्यामध्ये.
त्याच्यासाठी मी काही पुढचे प्रोसिजर पण केले होते. मी आपले लाडके प्राईम मिनिस्टर मोदीजींना मी मेल पण केला होता की ह्या कायद्याविषयी जरासं लक्ष घालावं आणि जर थोडासा ढिलाई झाली किंवा क्लिअर जरा सगळ्यांसाठी योग्य झालं, कारण का तो जो कायदा आहे 1878 ट्रेझर ॲक्ट आहे, तो ब्रिटिश राणी विक्टोरियाचा असंच लिहून येतो.
ओके. हां. ओके.
हां, त्याच्यामध्ये बदल झाला तर सोने की चिडी आपला देश होता.
हं.
ॲक्च्युली खाणी आपल्या देशामध्ये एवढ्या नव्हत्याच, कारण का आज पण मोजक्याच खाणी आहेत.
हां.
कोलारमध्ये तर जवळजवळ संपलेलंच आहे. आता नॉर्मल लोक कुठेतरी metal detector घेऊन किंवा ते पॅनिंग करतात ना, पॅन घेऊन असं चाळतात, पाण्यामध्ये घेऊन ते घेतात आणि त्याच्यामध्ये काय पोटं भरतात, असंच आहे एवढंच.
हां. हां. बरोबर.
तर माझं मागणं आहे की आपल्या देशामध्ये आता हजारो वर्षापूर्वी काय माहीत नाही, पण जेवढं माहिती आहे तेवढं बाहेर देशातून आलंय. जर आता आपल्या भारतातलं एखाद्याने जर म्हटलं की आता सोनं, नॅचरल सोनं कुठे सापडेल, हे असं कुणाचं ठेवलेलं नको आपल्याला.
हं. हां.
इंग्रज इथून घेऊन गेले, त्यावेळी बरीच जहाजं बुडली आणि समुद्रावरती खूप सापडतं, बीचवरती खूप सोनं सापडतं, कारण का जेवढे बाहेरची आक्रमण झाली ती समुद्रावरून गेली.
बरोबर आहे. हो.
हां, जे काय झालं ते तिकडंच झालं, व्यापारी तिकडून व्हायचं. कोल्हापूरला एक बिडशेड नावाचं गाव आहे, हां, तिथे आकाशातून सोन्याचा पाऊस पडतो सांगतात, तुम्ही ऐकलं असेल, बिडशेड.
हां. ओके.
तर तिथे ॲक्च्युअल काय, बारीक बारीक सोन्याच्या डाळी एवढ्या मोहरा, मुगाच्या डाळी एवढ्या मोहरा तिथे सापडतात आणि त्याच्यावर पण नक्षी असते.
हां. ओके.
त्या काळी जे राजे होते जेव्हा हत्तीवरून जायचे तेव्हा त्यांच्यावरून ते उडवले जायच्या, त्यांची श्रीमंती किंवा हां, तर ते अजूनही सापडतात.
ओह!
ते काय दाना, बाजरी का ज्वारीचा दाना म्हणून ते चिमण्या खातात आणि ते कुठेतरी झाडावर पडतात त्यांच्या शीटमधून आणि मग ते खाली पडतात किंवा पाऊस पडल्यावर अशा गोष्टी सापडतात.
हां. बरोबर. हां, हां. हं.
आता ह्याच्यात माझं अध्ययन तुम्हाला सांगतो मी. जेव्हा समुद्राचं भरती आणि ओहोटी जेव्हा वरती वरती पाणी सरकत जातं, कराचीच्या भागापर्यंत जातं, आपला जो मधला निमुळता भाग आहे, तर प्रत्येक 50-40 किलोमीटर 30 किलोमीटरवर टायमिंग बदलत जातं भरतीचं.
हां. हां.
आणि जसजसे त्याच्यामध्ये खाड्या आहेत त्या प्रकारे ते पाणी एका साईडने शिरतं, तर त्याचा एक बेल्ट तयार होतो आणि त्या बेल्टमध्येच सगळं तांब्याचे कॉईन, सोनं किंवा मेटल, कुठल्याही प्रकारचा धातू व्हॅल्युएबल किंवा जे फेरस आहे, लोखंड आहे, ते हे असं एकाच बेल्टमध्ये सापडतं.
हं. ओके.
मग त्याला शोधण्याची एक पद्धत आहे.
हां.
मग आता हे कोणी करावं? एखाद्याला डायबिटीस आहे, कंटाळा येतो खूप, काय पर्याय नाही, कोण नाही, मित्र नाहीत, काय नाही, खूप मस्त शौक आहे, कोणाशी बोलणं नाही.
हं. बरं. बरोबर.
डायबिटीस असेल तर शुगर कमी होते, मित्र मिळतात, तुमचा ब्रेन क्लिअर होतो, तुमचं सॉफ्टवेअर प्रोग्रामिंग नीट व्यवस्थित व्हायला लागतं.
बरोबर. बरोबर आहे.
जे ध्यानधारणा करून होतं तेच तुम्हाला इथे पण मिळू शकतं, कारण का तुमच्या डोक्यात नवीन विचारच येत नाही.
ओके.
हे शोधायचंय, असं बघू काय मिळतंय आणि हे मिळालं ह्याचं काय, तुम्ही वर्तमानमध्ये आहेत.
हां. हं.
पास्ट फ्युचर, पास्ट फ्युचर हे व्हायरस आहे आणि प्रेझेंट म्हणजे तुम्ही आहेत, आपण, मी, आपलं प्रोग्रामिंग आहे, सॉफ्टवेअर आहे आपलं.
बरोबर आहे. करेक्ट. हं.
तर ह्याच्यामध्ये हा पण फायदा आहे तुम्हाला, तुमचा वेळ वाचतो, वायफळ तुम्ही जात नाही, तुम्ही फिटनेस होतो. तुम्ही 80, आता जर 60च्या असाल, रिटायरमेंटला असाल तर तुम्ही 100 वर्षापर्यंत नक्कीच जगू शकता.
हां, एखाद्या वाड्यामध्ये आपण खजिना सापडण्यासाठी जातो. तर अशा ठिकाणी कधी-कधी लोकांना हॉरर अनुभव येतात. काहीतरी जाणवतं, काहीतरी निगेटिव्ह एनर्जी जाणवते. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही स्वतः शोधण्यासाठी जाता, त्यावेळेस तुम्हाला असे काही अनुभव आलेत का?
एक माझे क्लायंट आहेत, कस्टमर आहेत, त्यांचा एक अनुभव तुम्हाला सांगतो मी. ती मुंबईच्या ऑफिसला आले होते, ते घेऊन गेले मशीन आणि उत्सुकतेपोटी शिकण्यासाठी म्हणून ते आता त्यांना टाईम कुठे कामावर ड्युटीवर आले घरून आणि ते गेले एका पडक्या वाड्यामध्ये गेले.
हां.
असाच ओपन पडका वाडा होता.
हां.
त्यांनी मशीन metal detector फिरवलं तर त्यांच्या बाजूने काहीतरी एक जोरात काहीतरी गेलं निघून आणि परत त्यांच्या बाजूने परत ते बाजूने आलं आणि नंतर त्यांच्या मोबाईल हातातनं मोबाईलची टॉर्च चालू होती, फटकन कोणीतरी मोबाईल पाडला खाली.
ओके. हं. हं. ओके.
हां, आणि अंगाला त्यांच्या काटे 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 आले. त्यांनी मला एक गोष्ट सांगितली की सर असं असं का झालं? मी सांगितलं ज्या गोष्टी आपल्याला माहिती नाहीत आणि ती प्रॉपर्टी तुमची नाही.
हं. हं.
प्रत्येक बापाने आपल्या मुलाबाळांसाठी, नातवंडासाठी आजोबाने ठेवलेलं असतं. जे तुमचं नाही ते तुम्ही का गेला तिथे?
हां. हां.
ही चूक केली. अशा चुका करू नये. जे जेन्युन आहे ते या जगात पण आहे आणि त्या जगात पण जेन्युनच आहे.
हां. बरोबर आहे.
तुम्ही आता पण कुणाच्या प्रॉपर्टीमध्ये एंटरफेअर केलं तर तुम्हाला हटकवणार.
हं.
तर तुम्हाला त्याने सांगितलं की तुम्ही इथून जा, तुम्हाला काही इजा केली नाही. तर अशा प्रकारे तुम्ही जेन्युन राहा तर तुमचं काम पण जेन्युन होणार.
मग साधारण समजा metal detector जेव्हा आपण फिरवतो, समजा निगेटिव्ह एनर्जी असेल, तर काही फ्रिक्वेन्सी जाणवते का?
अशा काही लोकांचे असे पण अनुभव आहेत की तिथे metal detector वाजलंच नाही किंवा कधी कधी बॅटरी ड्रेन होते. असा आपला एक कस्टमरचा अनुभव आहे.
ओके.
छत्रपती संभाजीनगरपासून जवळच्याच भागामध्ये
हां.
संध्याकाळच्या वेळी ते गेले होते. तर तिथे ना जुन्या काळात जे पटकीचा जो रोग यायचा, काही लोकांना मोठ्या मडक्यामध्ये ठेवून त्यात ठेवायचे.
हं.
तर त्याने मला सांगितलं की सर मी तिथे 4 सेल, ते सेलवाला डिटेक्टर होतं, तर ते 4 सेल टाकले त्याने.
हां.
तर ते सांगतो मी त्या एरियामध्ये काम करताना असे सेल बॅटरी 5 तास 7 तास चालायला पाहिजे, 4 तास 5 तास 7 तास चालायला पाहिजे, कंटिन्युअस 3 तास तरी चालायला पाहिजे.
हां.
10-15 मिनिटातच ते डाऊन होऊन जायचे. मग सांगतो मी एक प्रकार केला, सांगतो एक असं एक आयडिया केली.
ओके.
त्यानंतर सांगतो एक रिंगण बनवलं.
हं.
त्या रिंगणामध्ये सेल 2 तास 1.5 तास चालायचे की 1 तास चालायचे, पण त्या रिंगणाच्या बाहेर आलं की 5 मिनिटातच ड्राय होऊन जायचे.
हां. हं. ओह!
तर आता ह्याचा आपण सायंटिफिकली आपण प्रूव्ह नाही करू शकत या गोष्टी, पण असे लोकांचे अनुभव बरेच आहेत.
हं.
आपण जेव्हा अशा ठिकाणी जातो त्यावेळी आपला जो कानाची जी ही पाळी आहे ही नेहमी थंड असते.
हं. ओके.
हे जर गरम झालं, हे गरम कधी होणार?
हं.
जेव्हा चलबिचल होणार आणि काही वेळेला आपल्याला समजत नाही ना असं काहीतरी होतं, त्यावेळी हे सिम्पटम आहेत, त्यावेळी तिथे जाऊ नये.
हां. हं. सध्या तर मार्केटमध्ये गोल्ड लोकेटर म्हणून आहे, जे हातात पकडायचं आपण आणि मग ते आपल्याकडे सोन्याकडे आपल्याला घेऊन जातं असं म्हणतात.
मग ते काय आहे?
आता ह्याच्यामध्ये लोकं का वळतात, तर metal detector घेऊन तुम्ही छोटासा एरिया कव्हर करू शकता, कारण तुम्हाला त्यात मेहनत आहे.
हं.
लोकांना शॉर्टकटमध्ये पाहिजे की असं काहीतरी असावं की डायरेक्ट गोल्ड आहे 1-2 किलोमीटरच्या रेंजमध्ये कुठे पण असेल तिकडे जाऊन ते आम्ही तिकडे जाऊन ते काम करून ते घेऊन टाकावं.
हं. ओके.
आता हे जे विकणारी पण लोकं आहेत हे पण metal detector घ्यायला सांगतात, कारण का ते लोकेट करतं एरिया, ना की पिन पॉईंट.
हं. ओके.
हां, पण जर तुम्ही गुगल आणि विकिपीडिया केलं तर त्याच्यावर ते स्कॅमर्स म्हणून लिहिलेलं आहे की हे स्कॅम आहे.
हां. ओके.
हे सायकॉलॉजिकली त्याला बेरिंग असल्यामुळे ते सायकोलॉजिकली कुठेतरी जाऊन ते फिरतं किंवा आपल्या अंतर्मनाला ती जागा माहीत असल्यामुळे आपण तिथे जाऊन असं काहीतरी तुम्ही 50-100 ठिकाणी गेला तर तुम्ही अनालिसिस करून जाता की ह्याला काहीतरी हिस्ट्री आहे आणि तिथे ते कशी काहीतरी आकस्मिक घटना एकाची झाली की 100 जण उत्साहित होतात.
हं. हं.
सोन्याला व्हॅल्यू काय, गोल्डला व्हॅल्यू काय? कारण का ते लाखो करोडो वर्ष टिकतं आणि त्याला स्वतःचं कुठलं ते कुठल्या गोष्टीची रिॲक्ट करत नाही, त्याला कुठलीही रिझोनन्स फ्रिक्वेन्सी नाही.
बरोबर आहे. हां.
हे समजणं महत्त्वाचं आहे, हे कारण का त्याची किमती खूप, लोकेटर 2-2, 5-5 लाख, 10-10 लाखाची किमती आहेत त्याच्या आणि स्कॅम आहे पूर्ण.
ओके.
आता ह्याच्यामध्ये कुठलं लोकेटर खरं असू शकतं ह्याच्यावर आपण चर्चा करूया परत कधी.
हं.
तर रिझोनन्स फ्रिक्वेन्सी नसल्यामुळे तिथून काही प्रोड्यूस होत नाही, जेणेकरून लोकेटर त्याचे लोकेटरमध्ये आयोनिक, बायोनिक अशा प्रकारच्या नवीन टेक्नॉलॉजी असं सांगितलं जातं, पण ते वन वेने जाऊन त्याला कनेक्ट करून येणं शक्य नाही.
हां. हं. हं.
जसं तांबं रिॲक्ट करतं,
हां. हं.
चांदी रिॲक्ट करते, तसं गोल्ड रिॲक्ट करत नाही.
ओके.
त्यामुळे त्याला गुगलने स्वतः सांगितलेलं की हे स्कॅम आहे. तरी पण एखाद्याला वाटलं की एखाद्याचं काम शॉर्टकटमध्ये व्हावं किंवा असं मला शौक आहे असं आहे, तर ते घेतात लोकं, पण ते पूर्ण स्कॅम आहे.
ओके.
आता मला जर कुणी मागितलं तर ब्रँडेड कंपनीचं आणून मी देतो, माझा बिझनेस आहे.
ओके. हां. हं.
पण मी ते क्लिअर सांगतो की ते तुमच्या गरजेनुसार तुम्ही मागितलं मी तुम्हाला देतो, बाकी मला याच्याविषयी काही माहीत नाही. Metal detector is a proven technology. आता ही प्रूव्हन कशी काय?
ओके.
तर जेवढे पण आर्मी आहेत, प्रत्येक देशाच्या आर्मीचे बॉम्ब स्क्वॉड आहेत, ते बॉम्ब स्क्वॉडला metal detector वापरतात.
हां.
जर लोकेटरने एवढं जर खरं असतं तर आपल्या जवानांचे जीव धोक्यात घालण्यापेक्षा माणसांना ते लोकेटर वापरून त्यांनी पटकन लोकेट केलं झालं असतं ना.
हां. सहज झालं, सोपं झालं असतं. हो.
म्हणून हे मेटल डिटेक्टर्स वापरलं जातं, त्यामुळे लोकांनी फसू नये.
ओके.
माझा पण बिझनेस आहे, मला मागितलं मी कोणी देईल, पण ज्याच्यामध्ये कुणाचा फायदा होत नाही असं काम मी करत नाही.
हं.
त्यामुळे मी metal detector विकतो आणि स्कॅनर विकतो मोठे.
ओके.
हे माझ्याकडे सगळं रेडी असतं.
ओके. समजा आता नॉर्मली तुम्ही आता बऱ्याच ठिकाणी तुम्हाला खजिना म्हणा किंवा सोनं सापडलेले तुमचे अनुभव आहेत. पण ॲव्हरेज किती फुटापर्यंत सोनं सापडतं?
हे ठेवलं कसं जातं किंवा ठेवलं कसं गेलं इथपासून याची सुरुवात होणार.
हां. हां. ओके.
त्या काळी आक्रमण झाली, अर्जंट पळायचंय किंवा एकटाच कुठेतरी घेऊन पळतोय किंवा
हं. हं.
घरातला माणूस आहे, घरात खूप मेंबर आहेत, त्याचं म्हणणं आहे की माझ्या शेवटच्या वेळी मी त्यांना सांगेन असं म्हणून शेतामध्ये ठेवतो.
हं. ओके.
ठेवणारा माणूस जर 4, 5, 8, 10 फुटाचा खड्डा काढला तर अख्ख्या गावाला माहीत पडेल की इथे हा काहीतरी करतोय.
हां.
बरोबर आहे? तसं काय बॅकग्राऊंड ते गावाच्या लोकांना माहीत असतं. मग त्याला जेवढ्या लवकर खड्डा करून ठेवता येईल ते महत्त्वाचं आहे. मग लवकरात लवकर खड्डा माणूस 2 ते 3.5, 4 फुटाचा करू शकतो.
हां. ओके.
जसा असा मजबूत असेल, त्या काळची लोकं खूप मोठी होती, मजबूत होती.
हे शेतात संदर्भात.
हां, घरामध्ये शक्यतो कुठे सापडतं? स्वयंपाकघर, चुलीच्या खाली, देवघर, जिन्याच्या खाली किंवा घरातला प्रमुख व्यक्ती जिथे झोपायचा तिथे, किंवा उंबऱ्यात किंवा तुळशी वृंदावनाच्या खाली किंवा आडाच्या बाजूला, हां, किंवा घराच्या मागच्या बाजूला कुठे असं एखादं ठिकाण.
ओके. हां.
शेतामध्ये मोठी झाडं, जुन्या काळचं मोठी झाडं, वडाची झाडं, जी आता तुमच्या आजोबांनी शेवट बघितलेली झाडं आहेत, म्हणजे ती 200, 100, 200 वर्षाची झाडं आहे की कापली असं, अशा अशा ठिकाणी.
हां. हां.
आता काही वेळेला लोकं सांगतात मला 8 फूट 10 फूट, रेअरेस्ट रेअर असू शकतं.
हां.
त्याचं कारण एक तर आहे ते त्या घरामध्ये तळमजला होता, तो बुजवला गेला, किंवा लादणी. लादणी म्हणजे एक प्रकार आहे ज्याला असं गोल घुमटासारखं दगडाचं बांधकाम करून खाली, कारण का त्यावेळी धान्य त्यात ठेवलं जायचं किंवा आक्रमण झाली तर आपल्या घरातल्या लहान मुलं, बायका, मुली त्यात लपवता येतील, तिथेच खड्डा करून ते खाली ठेवलं जायचं.
हां. हो. ओके.
बऱ्याच लादणी पडलेल्या आहेत.
हां.
10 फूट, 12 फूट, 8 फूट, 10 फूट, 12 फूट किंवा जास्त असेल तर त्याचं कारण आहे ती भर पडलेली, वाडा पडला, भिंती पडलेल्या आहेत.
हां.
पण त्याच्यासाठी वेगळे पॅरामीटर, त्याच्यासाठी मशीनचे वेगळे पॅरामीटर्स आहेत. आणि मोस्ट ऑफ जे सापडते 6-6.5 फुटाच्या पर्यंत सापडतं.
ओके, ओके.
हां, छोटी मोठी क्वांटिटी भांड्यात, मडक्यात, सर्वात जास्त जे सापडतं ते मडक्यात सापडतं, गाडग्यात मडक्यात सापडतं. दागिने जास्त सापडतात, घरातले दागिने. एक आत्ताच एक कस्टमर येऊन गेला होता की आजीने बसव कल्याण कर्नाटकमध्ये आजीने ठेवलेलं आहे बऱ्याच ठिकाणी.
हं.
मग कशा प्रकारे ठेवलं, मी त्यांना विचारतो की कशा प्रकारे काय सांगितलेलं आहे, तर ते असंच उकरून ठेवायचे कुठे कुठे.
ओके.
आता त्याच्यावर तर माणूस म्हणेल की मला 1 फुटाची मशीन बस. मी त्याला विचारलं की तुमचं घर सुस्थितीत आहे, आम्ही राहतो तिकडे, मग त्याच्यावर भराव किती फुटाचा केला आहे?
हां.
2 फुटाचा.
हां.
2 2 4 फूट झालं.
हं.
मग त्याप्रमाणे जर भर पडली असेल तर ते वेगळं गणित झालं.
हां.
हां, मग भर किती फूट केली, भर तुम्ही बाहेरचा रस्ता किती उंच झाला त्यानुसार तुम्ही भर करता, मग त्याची डेप्थ जास्त कमी जास्त होते.
ओके.
हां, हे असं गणित आहे.
Okay, okay.
नाही तर मोस्ट ऑफ ते 2-2.5 फुटापासून ते 6-6.5 फुटापर्यंत मॅक्झिमम सापडतं.
Okay, okay.
हां
आता हे झालं आपण मागापासून सोनं कसं सापडलं पाहिजे किंवा त्या संदर्भात सोनं शोधण्यासाठी ह्या मेटल डिटेक्टरचा वापर होतोय.
हां.
पण इतर कुठल्या गोष्टीसाठी याचा वापर जास्त होतो?
आत्ताच मला एका काल माणसाने एका फोन केला, पुण्यातलंच आहे आणि पटवर्धन नाव आहे त्यांचं.
हं.
त्यांनी बऱ्याच ठिकाणी कॉल केले आणि मला कॉल केला की माझा प्रॉब्लेम असा आहे की रस्त्याचं काम होणार आहे आणि माझ्या घरासमोर एक जे झाकण असतं गटाचं सिवेज, ते झाकण आहे आणि ते सापडत नाही मला आणि म्युनिसिपालिटी त्याला फोडून पण देत नाही, खणून पण देत नाही कुठे, की नाही खणायचं.
हं. हं. ओके. हं. हां.
तर मला प्लीज तुम्ही फक्त तेवढी जागा जर दाखवली तर तेवढी जागापुरता मी काम करतील, ते लगेच येतील आणि तिथे ते काम करून टाकतील ते.
ओके.
तर आता मी तर असं असं छोट्या-मोठ्या कामाला जात नाही, पण एकदम अडचणीत पडलेला माणूस आहे तो.
हं.
तर त्यासाठी मी आता इथून झालं आपलं पॉडकास्ट की मी तिकडे जाणार आहे. कारण का आता वर्दळ कमी असेल, तर ते तिथे जाऊन त्याला चेक करून ते देणार आहे मी.
ओके. हां. ओके. म्हणजे मेटल संदर्भातलं कुठलंही मेटल हरवलं असेल तर त्यासाठी ते वापरलं जातं.
हां. हां. तुमचं घरातलं कुठे पडलंय, कानातलं पडलंय, अंगातलं पडलंय, कुठे काय तुम्हाला शौक आहे, की तुमच्या तुम्हाला शेतामध्ये काही कचरा नकोच आहे.
हां.
त्याच्यामध्ये नंबर्स असतात. जे नॉर्मल metal detector ते 0 to 99, 0 to 60 असे नंबर असतात.
ओके.
त्याच्यामध्ये प्रत्येक मेटलला वेगवेगळं केलेलं आहे.
ओके.
आणि त्याच्यामध्ये एक डेप्थचं इंडिकेटर आहे. ते रीडिंग, ते डेप्थचं इंडिकेटर आणि साऊंड ह्याच्यामध्ये वेगवेगळं डिफरन्स करून त्याच्यावर तुम्हाला कळतं की हे कुठलं मेटल आहे.
हां. ओके, ओके.
लोखंडाचा आवाज असा फाटल्यासारखा येतो, ॲल्युमिनियमचा आवाज वेगळा येतो. सोनं जे असेल तर सोन्याच्या आवाजामध्ये आता काय, सोन्याचा आवाज एकच येईल का?
हं.
नाही. कारण का सोनं 18 कॅरेट, 20 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट, त्याच्यामध्ये तांबं किती तुम्ही मिश्रित केलंय त्याच्यावर त्याच्यातनं विद्युत वाहक क्षमता त्याची वाढली किंवा कमी झाली.
ओके. हं. ओके. मग त्यानुसार आवाज बदलतो.
हां, त्यानुसार आवाज बदलतो, त्यानुसार रिडिंग बदलतं.
ओके.
म्हणून त्यामुळे आमच्या याच्यामध्ये एक्सपर्टीज आहे. त्यामुळे आम्ही जेव्हा आमच्या लोकांना मशिनी विकतो किंवा देतो त्यावेळी त्यांचा ट्रेनिंगचा व्हिडिओ त्यांना समजवलं जातं, त्यांची गरज समजली जाते आणि मगच त्यांचं ते कामासाठी आपण दिलं जातं.
हं. ओके.
हां, बाकी त्यांच्या गोष्टी ज्या आहेत कायदेशीर नियमाने काम करणं हे त्यांची जबाबदारी आहे.
Okay, okay, okay. तर ॲक्चुअली सर हे खूप इंटरेस्टिंग आहे आणि मला वाटतं जर कुणाला डिटेक्टर घ्यायचे असतील तर स्क्रीनवर आता नंबर दिसतोय, सरांना तुम्ही फोन करून ऑर्डर करू शकता. आणि याविषयी अधिक जर माहिती करून घ्यायची असेल तर सरांचा स्वतःचा यूट्यूब चॅनल आहे गोल्ड डस्ट डिटेक्टर मुंबई म्हणून, त्यालाही तुम्ही जाऊन व्हिजिट करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. सर, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आपल्याला दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद. आभार.
तुम्हाला जर हा पॉडकास्ट आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या पॉडकास्टमध्ये एका नवीन विषयासह. नमस्कार.